नमस्कार. आज मी हा व्हिडिओ करते कारण आजच सकाळी म्हणजे आत्ताच अतिशय एक संतापजनक असा प्रकार मी बघितला. म्हणजे टीव्हीवरती मी बातमी बघितली. एक माणूस जो चिवडा गल्लीमध्ये राहतो, त्याचं नाव आहे संकलेचा. तर हा माणूस तिथे त्याने ती त्याची स्वतःची एक गाडी घेतली आणि तो दादरला कबूतरखान्याच्या इथे गेला. म्हणजे लालबागला राहतो तो, हा आता इथे दादरला गेला आणि त्यांनी त्याच्या गाडीवरती एक ट्रे तयार केला आहे आणि त्या ट्रेमध्ये त्यांनी कबुतरांसाठी खाणं टाकलंय आणि कबुतरं तिथे येऊन खाणं खात आहेत. आता तो असंही म्हणतो की आता मी माझी एक गाडी नाही, आमचे सगळे मित्र आहेत, असे आम्ही 10-12 जण आहेत, तर आम्ही 10-12 जणांनी हे असे ट्रे तयार केलेत, ते गाड्यांवरती ठेवलेत आणि त्या तिथे आम्ही कबुतरांसाठी खाणं टाकणार आणि ह्या गाड्या ह्या Mumbai वर फिरणार. माझं म्हणणं आहे की हे जे संकलेचे आहेत त्यांना ताबडतोब ताब्यात घ्या, त्यांची गाडी ताब्यात घ्या आणि तो जो ट्रे आहे ना तो काढून टाका. संकलेच्या साहेबांना माझी विनंती आहे, मी त्यांना साहेब म्हणते कारण ते फार मोठे आणि फार मोठं फार काम करतायत ते म्हणजे कबुतरांसाठी. पहिली गोष्ट म्हणजे कबुतरांना जे खायचं ना ते ते नैसर्गिक जे असेल ते त्यांनी खावं. आपण जर इथून गेलो, बोटीने जर गेलो, तुम्ही एलिफंटाला किंवा कुठे गेले असेल तर सिगल येतात आणि तिथे स्पष्ट पाट्या लिहिलेल्या आहेत की त्या सिगलना खायला देऊ नका. चकली, फाफडा आणि काय वाटेल ते खायला देतात. किंवा अलिबागला तुम्ही गेलात तर त्या सिगल येतात, त्यांना हे खायला देऊ नका, कारण मग ते नैसर्गिक खात नाहीत, त्याच्यासाठी त्यांना हे खायला द्यायचं नाहीये. आणि कबुतरांचं हे विशेष कारण असं आहे की कबुतरं एकत्र यायला लागलेत मोठ्या प्रमाणात. त्यांची जी विष्ठा आहे त्या विष्ठेमुळे अनेक छातीचे रोग होत आहेत लोकांना. लोकांची प्रकृती ही अतिशय खराब होत आहे ह्याच्यामुळे. त्याचं जे सारखं जर नाकात गेलं त्याच्या विष्ठेचं आणि त्याचे जे पंख आणि त्याचे हे सगळं गेलं आणि आपल्या तोंडावाटे जर गेलं तर छातीचे रोग होत आहेत आणि सामान्य माणसांना याच्यावरती परवडत नाही हे प्रकृती करणं. आणि म्हणून सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खायला घालू नका, ज्या कारणाने ते एकत्र येणार नाहीत, विष्ठा एकत्र पडणार नाही, त्यांचे पंखाचे जे आहेत ते सगळं एकत्र पडणार नाही, असं कोर्टाने वारंवार सांगितल्यावर सुद्धा संकेच्या आणि त्याचे कोण जे मित्र असतील एक 10-15 जण, आणि हे जर लोण इथे थांबवलं नाही तर हे लोण वाढत जाईल. त्यामुळे हे ताबडतोब थांबवणं अतिशय गरजेचं आहे. त्यांना माझी एवढी विनंती आहे की तुम्ही टावरमध्ये राहता ना, त्या टावरमध्ये तुमचं घर आहे, त्या घरात तुम्ही सगळ्या कबुतरांना खायला घाला, अख्खी खोलीभर खायला घाला आणि त्या कबुतरांना तिथे येऊ दे. कसं आहे, स्वतःचं घर स्वच्छ ठेवायचं, स्वतः व्यवस्थित राहायचं, स्वतःच्या घरांना जाळ्या लावायच्या कबुतरं येऊ नयेत घरात म्हणून, आणि बाहेर जाऊन हे उद्योग करायचे. म्हणजे ज्यांना हे परवडत नाही, ज्यांना आज मेडिकल सुद्धा परवडत नाहीये, त्यांचा जीव तुम्ही धोक्यात आणताय कबुतरांना खायला. आणि फार मोठं काम करत नाहीये तुम्ही, इतर अनेक चांगली कामं आहेत जी तुम्ही करू शकता. हे जर कोर्टाने नाही म्हणून सांगितलेलं आहे की सार्वजनिक ठिकाणी घालायचं नाही, तर हा संकलेचाने काल पण एक व्हिडिओ टाकला, आज पण तो एक व्हिडिओ टाकतोय आणि भगव्या रंगाचा कुर्ता घातला. हा कुठला हिंदुत्ववाद आहे?
आणि कोण लोक आहेत ज्यांना एवढे आता मिजास यायला लागले की व्हिडिओ टाकतात सरळ की आम्ही 10-10, 12 गाड्या फिरवणार म्हणून. तुमचे 12 जण आहेत ना, 12 फ्लॅट आहेत, 12 फ्लॅटमध्ये तुम्ही एक एक रूम ठेवा, तिथे कबुतरांना खायला घाला आणि त्याच त्याच फ्लॅटमध्ये तुम्ही लोक राहा. तुम्हाला काही होत नाही ना, तुम्हाला कबुतरांबद्दल भूतदया ना, भूतदया आम्हाला पण आहे. आम्ही काय असेच नाही आहे, आम्ही सगळ्यांना सांभाळतो, मुख्य म्हणजे माणसांना सांभाळतो. तुम्हाला माणसं सोडून आता कबूतर महत्वाचे झाले आहेत आणि कबूतर काही मरणार नाही आहेत, त्यांना मिळतं खायला. एकत्रित त्यांना खायला घालू नका असा कोर्टाचा आदेश आहे आणि तो योग्य आहे. कुठल्याही डॉक्टरला जाऊन विचारलं तर ते कबुतरांपासून आता जो छातीच्या इन्फेक्शनचा जो प्रचंड धोका होतो तो कुठलाही डॉक्टर सांगेल. त्यामुळे जे कोणी आहेत, ज्या कोणी संघटना आहेत किंवा जे कोणी आहेत ना, त्यांनी ताबडतोब ॲक्शन घ्यावे. आणि पोलिसांनी आता दोन दोन व्हिडिओ फिरवल्यावर सुद्धा पोलीस जर शांत बसत असतील ना, तर हे कठीण काम आहे खूप. हे ताबडतोब ह्यांच्यावरती ॲक्शन घेतले पाहिजे आणि ते ट्रे ताबडतोब घालून गाड्या जप्त करा त्यांच्या, तोपर्यंत ते हलणार नाहीत हे लोक. धन्यवाद.